बरं, ज्या प्रकारचे साठ साठ सत्तर सत्तर लोक आज तुम्ही माघारी घ्यायला लावताय, काही ठिकाणी दमदाट्या, काही ठिकाणी पैसे, या सगळ्या गोष्टी. अरे जर तुम्ही विकास केलाय म्हणता ना, मग तुम्हाला हे करायची काय गरज आहे?
पण एवढे लोक प्रलोभनाला, तुमचा आरोप आहे की पैसे घेऊन लोकांनी मागे घेतले किंवा घाबरून,
अहो, मी जे काय आकडे बघा, प्रश्न असा आहे की आता ह्याच्याकडे काही तुम्ही घेणारा बोलणार नाही किती घेतले, देणारा बोलणार नाही, पण ज्या प्रकारचे आकडे जे येत आहेत बाहेर ते साधारणपणे काय, मला आमचा अविनाश जाधव सांगत होता, आमच्या एका मतदारसंघामध्ये ते काय प्रभाग त्यांचे झालेत, तिकडे एका घरामधले काही तिघे जण उभे आहेत, त्यांना म्हणे पंधरा कोटीची ऑफर झाली.
ते बरोबर आहे. आमची टीम
पंधरा कोटी
हे माणसाने आयुष्यभर काय करायची गरजच नाही जर पंधरा कोटी खरोखरच अशी ऑफर असेल तर.
म्हणजे असे जर समजा तुम्ही असे जर पैसे जर वाटले जाणार असतील तर कुठच्या निवडणुका घेऊन बसलोय आपण?
पण अजून एक इंटरेस्टिंग गोष्ट काय जाणवली, कारण आमची टीम गेली होती त्या प्रत्येक व्यक्तीकडे की ज्यांनी माघार घेतली अचानक.
मग ती काय सांगणार आहे का?
नाही तर गंमत अशी आहे की त्यातले अनेक जण समोरच यायला तयार नाही आहेत.
हम्म, काय तोंड दाखवणार?
जे सांगतायत ते म्हणतात की पक्षाने अन्याय केला. मग त्यांना जेव्हा विचारलं की तुम्ही माघार का घेतली म्हणून, तर त्याच्यावरती त्यांचं म्हणणं आहे की नाही आम्ही समजावत होतो पण ते ऐकायलाच तयार नव्हते, म्हणून आम्हाला शेवटी ठरवलं की माघार घेतली.
नाही नाही, कारण काही काढतात.
निष्ठा विश्विषित झाल्यात का त्याच्यामुळे? आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात अनेक वर्ष तुमच्याबरोबर अस
हो हो हो, ते मला भारतीय जनता पक्षाचं मला त्या पक्षाबद्दलच समजत नाहीये की साधारणपणे आपण पकडूया की एकोणीसशे पंचवीस सालचा हे आर एस एसचा जन्म, एकोणीसशे बावन्न साली जनसंघ, एकोणीसशे ऐंशी साली भारतीय जनता पक्ष, म्हणजे नावं जी बदलली ती. त्याच्यानंतर दोन हजार, मला असं वाटतं अटलजी कधी आले, दोन हजार चार,
दोन हजार चार पंतप्रधान झाले नव्याण्णवला, आधी अठ्ठ्याण्णवला आणि मग नव्याण्णव परत.
नव्याण्णवला, नव्याण्णव म्हणजे शहाण्णव अठ्ठ्याण्णव नव्याण्णव, बरोबर. म्हणजे नव्याण्णवला झाले ते पण सगळ्यांचं सगळे पक्ष मिळून होते. दोन हजार चौदाला खऱ्या अर्थाने त्यांच्या हातात बहुमत आलं, बरोबर. आता इतकी वर्ष जी लोकं तुमच्याबरोबर आहेत आणि इतकी वर्ष जी लोकं तुमच्याबरोबर काम करतायत, तुमच्या हातामध्ये आज केंद्रामध्ये चौदाला बहुमत आलं, एकोणीसला बहुमत आलं, बरोबर आहे. आता चोवीसला बहुमत नाही म्हणणार, तीन पक्ष अजून एकत्र आहेत. एवढं सगळं होऊन तुम्हाला दुसऱ्या पक्षातले लोकं का लागतात?